मित्रांनो नमस्कार, मी विजय आपलं स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल तर चॅनल आपलं सबस्क्राईब करून ठेवा, कारण ज्या आपण काही व्हिडिओ पाठवत जाईल त्या नोटिफिकेशन मार्फत तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्ही या सगळ्या व्हिडिओचा आनंद घेत जाल. मित्रांनो, आता आपण महाराष्ट्रामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघांचा प्रत्येक वेळेस आढावा घेत आहोत. दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघांमध्ये आमचा जो मतदारसंघ आहे वाई खंडाळा महाबळेश्वर, या मतदारसंघाला मी थोडं ब्रँडिंग देण्याचा प्रयत्न करतोय किंवा जास्त महत्त्व देण्याचा प्रयत्न करतोय. त्यात अनेकांना थोडंसं वाईट वाटत असेल की तू तुझ्याच मतदारसंघाबद्दल जास्त बोलतोय, पण मित्रांनो सध्या परिस्थिती आमची तशीच आहे. आमच्या मतदारसंघाबद्दल कोण बोलतच नाही, त्यामुळे आम्हाला बोलणं गरजेचं आहे किंवा भाग पडतंय. तर आमच्या मतदारसंघाची खरी तुम्हाला गोष्ट सांगायची झाली तर आमच्या मतदारसंघामध्ये तीन वर्ष सॉरी तीन पंचवार्षिकला आपल्या इथे मकरंद लक्ष्मणराव जाधवराव पाटील हे त्यांनी हॅट्रिक केलेले आमदार आहेत. आणि विकास म्हणसाल तुम्ही तर तुम्ही प्रत्यक्ष लोकांच्या कमेंट्स ऐकत असाल, वाचत असाल किंवा लोक काय बोलतात हे तुम्हाला समजत असेल. त्यामुळे मी इथं कुठल्याही एका व्यक्तीबद्दल बोलण्यासाठी इथं मी या ठिकाणी नाही, मला सगळ्या गोष्टी एकसाथ घेऊन चालाव्या लागतात. तर मित्रांनो, मी ही हा व्हिडिओ जो बनवतोय तो या मतदारसंघामध्ये तुतारीची किती हवा आहे किंवा तुतारी वाजवणारा माणूस अरुणादेवी पिसाळ ह्या कशा वनवे निवडून येत आहेत किंवा कशा पद्धतीने यांचा इथं एकूणच समाचार चाललेला आहे हे मी सांगण्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. आणि त्याचबरोबर उद्या असणारी त्याचबरोबर शनिवारी शनिवारी असणारी दुपारी एक वाजता एक ते दीड वाजता महात्मा फुले मंडई वाई या ठिकाणी शरदचंद्र पवार देशाचे कृषी मंत्री, माजी कृषी मंत्री, त्याचबरोबर ती देशाचे माजी संरक्षण मंत्री आणि महाराष्ट्राचे चार वेळा मुख्यमंत्री असे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे अध्यक्ष शरदचंद्रजी पवार यांची उद्या वाईमध्ये भव्य अशी सभा होते. या सभेचं ह्या सभेचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे ही सभा सगळ्यात मोठी भूमिका पार पाडणारे वाईतल्या मतदारांची. कारण तुम्हाला सांगतो, मी याच्या आधी माझ्या व्हिडिओमध्ये सांगितलेले की शरद पवारांची सभा ही एक वेगळं ऊर्जा देणारी सभा असणार आहे इथल्या मतदारांना. कारण इथला जो मतदार आहे तो अजूनही शरदचंद्र पवार यांच्याशी एकनिष्ठ आहे किंवा शरदचंद्र पवार यांना मानणारा इथे जास्त वर्ग आहे. तो वर्ग कव्हर करण्यासाठी पवारांची सभा इथं होणं सगळ्यात महत्त्वाचं होतं. शरद पवार इथं सभा देणार का देणार का, कारण ज्या मकरंद पाटलांच्या विरोधात सभा द्यायची ते मकरंद पाटील सुद्धा त्यांचे स्नेही आहेत, जवळचे संबंध आहेत. परंतु जर ते अजित पवारांच्या विरोधात उमेदवार देऊ शकतात, अजित पवारांच्या विरोधात प्रचार करू शकतात, तर मकरंद पाटलांच्या विरोधात का नाहीत करणार? म्हणून तोच फॉर्म्युला त्यांना इथं लागू होतो. आता ह्या अनेकांचं म्हणणं असं आहे की त्या एका सभेने असा काय फरक पडणार आहे? मकरंद पाटील पंधरा वर्ष आमदार आहे तिथं, मकरंद पाटलांना पाडण्यासाठी काय फरक पडणार आहे? तर मित्रांनो, तुम्हाला माझं सांगणं आहे, शरद पवारांची एक सभा काल आंबेगावमध्ये झाली, त्यामुळे दिलीप वळसे पाटील यांच्या आत्तापर्यंतच्या कारकिर्दीला जवळजवळ सात ते आठ वेळा ते निवडणूक आलेले, जिंकून आलेले आहेत. त्यांच्या कुठेतरी कारकिर्दीला, त्यांच्या कुठेतरी बुरुजाला ढासळल्यासारखी परिस्थिती निर्माण झाली. कारण शरद पवारांनी त्या ठिकाणी पण केलाय की मी काहीही झालं तरी इथं मी दिलीप वळसे पाटील यांना पराभूत करणार, करणार म्हणजे करणारच. दिलीप वळसे पाटील त्यांचे अत्यंत जवळचे सहकारी होते, त्यांच्या त्यांच्यासोबत त्यांचे पी ए म्हणून त्यांनी काम केलं. त्या दिलीप वळसे पाटलांबद्दल जर शरद पवारांची ही भूमिका असते तर मग मकरंद पाटलांविषयी ते सॉफ्ट कॉर्नर काय घेतील आणि मकरंद पाटलांना ते पराभूत करण्यासाठी त्यांची काय एनर्जी असेल किंवा काय स्ट्रॅटेजी असेल याच विषयावरती आपण बोलणार आहोत. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथं इथला जो समाज, इथला जो मतदार आहे ना, तो जो घड्याळाकडे सध्या, तो सुद्धा शरद पवारांच्या एका सभेमुळं तो तुतारीकडे जाऊ शकतो. शरद पवार इथं येऊन जी सहानुभूतीचं राजकारण करतील ते इथल्या अरुणादेवी पिसाळ यांच्या पत्त्यावरती पडणारं असेल आणि त्यांच्या त्या एका सभेमुळं श मकरंद पाटलांचं लीड लांबच राहिलं, परंतु त्यांचं मताधिक्य सुद्धा घटू शकतं, हेही आपण समजून घेणं गरजेचं आहे. कारण ज्या वेळेस शरद पवारांनी पावसात सभा घेतली होती त्यावेळेस ज्या पद्धतीनं सातारचं वातावरण फिरलं होतं तेच वातावरण शरद पवारांना या मतदारसंघात फिरवायचं आहे. आता या मतदारसंघामध्ये अरुणादेवी पिसाळ यांना निवडून आणण्यासाठी किंवा यांना तिकीट देण्यासाठी सुद्धा खूप काही इथं संघर्ष झाला, खूप काही लोकांना नाराजी पत्करावी लागली, परंतु शेवटी मकरंद पाटलांच्या विरोधामध्ये उमेदवार देणारा तितकाच तगडा पाहिजे, तितकाच त्यांच्या भागातला पाहिजे आणि त्याची तितकीच ही पाहिजे. शेवटी आता अजित अजित पवारांच्या राष्ट्रवादीत असणारे मकरंद पाटील हे आता चक्रव्यूहात अडकल्यासारखे झाले. त्यांचा विषय समजून घ्या. त्यांचं अजूनही म्हणणं आहे की मी शरद पवारांना विरोधक मानतच नाही माझा. शरद पवार माझ्यासाठी कालही दैवत होते, आजही आहेत आणि उद्याही राहतील. ते तर सगळेच आमदार बोलतायत की शरद पवार आमच्यासाठी दैवत आहेत, मग शरद पवारांना सोडण्याची वेळ का तुमच्यावरती आली? साहजिक आहे, मतदार तुम्हाला प्रश्न विचारणार की बाबा तुम्ही दैवत, मग आपण देवाला सोडतो का? आपल्या आपल्या घरातल्या एखाद्या वयस्कर व्यक्तीला आपण दैवत समजतो, मग त्या व्यक्तीला आपण सोडून देतो का? ते पण या क्षुल्लक राजकारणासाठी. हे ज्यावेळेस मतदार म्हणून तुम्ही तुमच्या उमेदवाराला प्रश्न विचारताल त्यावेळेस उमेदवाराची बोलती बंद होते, त्याला उत्तरं काय द्यायची समजत नाही. त्याच्यामुळं शरद पवार इथं ज्या सभेमधून जी गोष्ट सांगतील ती लोकांच्या थेट काळजात पोचेल. असंच काहीतरी ते बोलणार की इतक्या वर्ष तुम्ही मला साथ दिली, मदन भोसले आपलं मदन पिसाळ मदनराव पिसाळांच्या आठवणी सांगतील, मदनराव पिसाळांना आम्ही कशा पद्धतीनं विधानसभेत काम केलं, ते कसे होते, त्यांनी काय केलं, त्याच्या आता सुनबाई उभ्या आहेत, त्यासुद्धा काय करतील, एक महिला उमेदवार आहेत. पहिली गोष्ट म्हणजे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे शरद पवार आणि महिला हे खूप मोठं समीकरण आहे. शरद पवार ज्या पण गोष्टी करतात ते महिलांसाठी करतात, महिलांना त्यात प्राधान्य देत असतात. कारण शरद पवारांच्या पक्षामध्ये जितक्या महिलांना संधी मिळते तितकी कुठल्याच पक्षामध्ये महिलांना संधी मिळत नाही, हेही तितकंच त्रिवार असं सत्य आहे. त्याच्यामुळं ते त्या ठिकाणी त्यांचं इथल्या सावित्रीबाई फुले ज्या नायगाव या ठिकाणी त्यांचा ज म्हणजे जन्मगाव होतं त्या ठिकाण तो दाखला त्या ठिकाणी देतील आणि म्हणतील याच आपल्या मतदारसंघामधल्या एका स्त्रीनं असं इतकं इतकं केलं आणि त्याच्यानंतर आता एक स्त्री पुन्हा एकदा इथं उभी राहते तर तिलाही सपोर्ट करा. हे राजकारण शरद पवार करू शकतात. त्यांच्या बातम्यां त्यांच्या भाषणांमधले जे पण काही मुद्दे असतील ते आपण नक्की पाहूच पुढे जाऊन. त्याच्यानंतर सगळ्यात ह्याच्यापेक्षा महत्त्वाची गोष्ट म्हणजे ते डायरेक्ट बोलतील मकरंद पाटलांना पाडाच तुम्ही, आणि मकरंद पाटलांना पाडा म्हटल्यानंतर जो तुतारी वाजवणारा माणूस याच्या कार्यकर्त्यांमध्ये जो जल्लोष प्रस्थापित होईल तो एक वेगळाच असेल. त्याच्यामुळं शरद पवारांची उद्याची सभा ही खूप आणि खूप महत्त्वाची सभा राहणार आहे. कारण या सभेमुळं समजणार आहे तुम्हाला आम्हाला की इथलं वातावरण नक्की कोणाच्या बाजूने आहे. सध्या कोण म्हणतंय तुतारीची हवा आहे, कोण म्हणतंय मकरंद पाटलांनी पुन्हा एकदा सगळे गटतट एकत्र केलेत सगळे लोक. पण तुतारीची हवेसमोर तुतारीचं जे वादळ येणार आहे, तुतारीची जी एकूणच भूमिका असणार आहे इथली ही वेगळी आहे. म्हणजे त्याला तोड देणं, त्याला टॅकल करणं हे थोडं अवघड राहणार आहे. सो त्याच्यामुळं इथला मतदार आता तुतारीकडे वळलेला आहे. इथला मतदार जो खंडाळा तालुक्यातला मतदार आहे तो सुद्धा बऱ्यापैकी तुतारीकडे वळालेला आहे. इथं खंडाळा तालुक्यातलं मतदान मकरंद पाटलांना सगळ्यात कमी होईल असा सुद्धा अंदाज आलेला आहे. कारण त्याच्यामध्ये मकरंद पाटला एक तुतारीचं एक मतदान बाजूला राहिलं तर मकरंद आबांच्या मतदानामध्ये इथं दोन वाटेकरी, त्याच्यामध्ये पुरुषोत्तम जाधव आहे, त्याच्यामध्ये गणेश केसकर आहे. सो ह्यांच्यामुळं मकरंद आबांचं जे मताधिक्य ते कमी होणार आहे. आणि खंडाळा तालुक्यातून जर मताधिक्य कमी झालं तर तिकडेही त्यांना निम्म निम्म होणार आहे आणि या सगळ्या गणितामध्ये त्यांचं जे बेरजेचं गणित आहे ते मात्र फसणार आहे. कारण त्यांचा जो त्यांच्याबद्दल जी मतदारसंघात नाराजी किंवा अँटी इन्कमसी जे म्हणतो आपण, स्वतःचीच उमे उमेदवाराला पाडण्यासाठी स्वतःच्याच पक्षामध्ये एक वेगळीच स्ट्रॅटेजी आखायची, ह्या सुद्धा गोष्टी होतील. पण उद्याच्या मतदार उद्याच्या ह्या शरद पवारांची सभा ही मात्र वादळी सभा होईल आणि इथलं वातावरण पूर्णपणे ढवळून जाईल. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की कळवा. चॅनल आपलं हे सबस्क्राईब करून ठेवा. अजून महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण व्हिडिओ मी तुमच्यासमोर घेण्याचा प्रयत्न करत आहे. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.